Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खूप खास असणार आहे, कारण स्वामी महाराजांचा प्रकट दिन जवळ येत आहे आणि स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्तचाच हा व्हिडिओ बनवलेला आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन म्हटलं तर आपल्यासाठी जणू काही दिवाळीच आहे. त्यामुळे हा सण किंवा हा उत्सव आपण अतिशय आनंदात साजरा करत असतो. आता स्वामींच्या सेवा करण्यासाठी खास प्रकट दिनाची किंवा गुरुवारची वाट बघावी लागत नाही, पण तरीही स्वामी भक्तांसाठी हे विशेष दिवस मानले जातात. तर त्यासाठी ज्या काही सेवा केल्या जातात त्यासंबंधीचे व्हिडिओ आपण मागच्या आठवड्यात बनवले होते. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ते व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. त्यासोबतच तशा पद्धतीने तुम्ही सेवा करून बघा, निश्चितपणे तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराज नक्कीच मदत करतील. आता आपण एखादी इच्छा मनात न धरता जरी स्वामींची सेवा केली तरीही स्वामी महाराज आपलं मन जाणतात, आपल्या मनात काय चालू आहे काय नाही, आपल्यासाठी काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे स्वामी महाराज जाणतात आणि तशा पद्धतीने आपल्याला ते फळही देत असतात. तरीही भोळ्या बाबड्या माणसांची एक अपेक्षा असते की स्वामींची आपण जर ही सेवा केली तर स्वामींनी देखील आपली एखादी इच्छा पूर्ण करावी. आता त्यामध्ये काहीही गैर नाही. अनेकांना असं वाटतं की सेवा ही निस्वार्थी भावनेने करावी, पण हे बघा, आपण स्वामी महाराजांकडे मागणार नाही तर मग कोणाकडे मागणार? ह्या स्वार्थी जगाकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपण स्वामींकडून अपेक्षा केलेली काहीही वाईट नाही. त्यामुळे जर तुमची एखादी अशी इच्छा असेल जी पूर्ण होत नाही, त्यासाठी अतोनात तुम्ही प्रयत्न करत आहात, तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठीच आजचा हा उपाय आहे. फक्त इच्छा पूर्ण करण्यासाठी आपले स्वतःचे कष्ट प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. हा जो काही उपाय आहे तो कोणीही करू शकतो. विद्यार्थी, स्त्री, पुरुष, वयस्कर व्यक्ती आहे, तिला तिच्या मुलाबाळांसाठी करायचं असेल तर ती व्यक्ती देखील करू शकते. तर चला, कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे ते बघूया. आता उपाय कशा पद्धतीने करायचा हे जाणून घेण्यापूर्वी कधी करायचा हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, आजपासून जेव्हा तुमच्या समोर हा व्हिडिओ येणार आहे तेव्हापासून तुम्ही स्वामी प्रकट दिनानिमित्त कधीही ही सेवा करू शकतात. एकदाच करायचं आहे, दररोज करण्याची गरज नाही. पण जर तुम्हाला इच्छा असेल दररोज करण्याची तर हरकत नाही, तुम्ही दररोज देखील करू शकतात. आता करण्यासाठी गुरुवारच निवडावा का, तर नाही. बघा, तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही करा, फक्त करताना मनोभावे करा एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. आता तुम्हाला हा उपाय करण्यासाठी औदुंबर वृक्षाजवळ जावं लागणार आहे. आता औदुंबर वृक्ष, पिंपळ वृक्ष म्हटलं तर कुठेही उगवतं. आता मंदिरातला आहे म्हणून ते खूप पवित्र आहे आणि कुठेही रस्त्यावर उगवलं आहे म्हणून त्याचं महत्त्व कमी होतं का, तर नाही. कुठेही जरी उगवलं तरीही ते औदुंबर वृक्ष आहे, त्यामध्ये दत्त महाराजांचा वास आहे. त्यामुळे तुमच्या घराजवळ कुठे स्वामी महाराजांचं केंद्र, मंदिर, मठ नसेल तर तुमच्या घराजवळ कुठे औदुंबर वृक्ष उगवलेलं असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त ते वृक्ष थोडंसं मोठं असायला हवं, अगदीच छोटंसं आहे तर मग त्या ठिकाणी तुम्ही करू नका. थोडंसं मोठं असेल तरच त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करा. पण जर समजा तुम्हाला मंदिरात जाऊन जर करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही मंदिरात जा, कारण मंदिराच्या ठिकाणी जेवढी सकारात्मकता असते तेवढी सकारात्मकता कुठेही नसते. म्हणून जर आजूबाजूला मंदिर असेल तर मंदिरात जाऊनच तुम्ही हा उपाय करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा.
आता माझं म्हणणं तुम्हाला समजलंच असेल तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर बघा, यासाठी तुम्हाला पिवळ्या अक्षता लागणार आहे. जे तांदूळ आहे ते अखंड स्वरूपातले आपल्याला घ्यायचे आहे, तुटलेले किडलेले नसावे. अखंड स्वरूपातले 3 तांदूळ आपल्याला घ्यायचे. आता हे तांदूळ घेतल्यानंतर त्याला थोडासा हळदीचा हात लावायचा आणि ते पिवळे करून घ्यायचे. आता ह्या पिवळ्या अक्षता आपल्याला लागणार आहे. 3 अक्षता मोजून घ्या किंवा त्यापेक्षा थोडेसे जास्त जरी घेतले तर त्याने काहीही फरक पडत नाही. बघा, कमीत कमी 3 तरी अक्षता आपल्याला घ्यायच्याच आहे. त्यानंतर 3 पिवळी फुलं, पिवळीच फुलं आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. मग ती कुठली घ्या, चाफ्याची घ्या, गुलाबाची 3 फुलं मिळाली तर ती घ्या किंवा दुसरी पिवळी फुलं मिळाली तर ती घ्या, पण पिवळ्या रंगाचं फुलच आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर दररोज हा उपाय करायचा असेल तर तुम्ही दररोज कणकेचा दिवा बनवून घेऊन जाऊ शकतात किंवा मग एखाद दिवशीच करायचा असेल तर तुम्ही पंती घ्या किंवा एखादा दिवा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकतात. आता हे सगळं घेतल्यानंतर आपल्याला थोडासा प्रसाद म्हणून खडी साखर घ्यायची आहे किंवा घरातली जी साखर आहे ती घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने हे घेऊन जाताना आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून जायचे आहे. आता अशा पद्धतीने आता औदुंबर वृक्षाजवळ गेल्यानंतर काय करायचं, औदुंबर वृक्षाला सगळ्यात अगोदर मनोभावे नमस्कार करायचा. त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याची पूजा करायची. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा जे काही तुम्ही घेऊन गेलात आहात ते अर्पण करायचं. त्यानंतर ह्या ज्या अक्षता आपण घेतलेल्या आहेत त्या आपल्या उजव्या हातावर ठेवायच्या. ते जे 3 फुलं आपण ठेवलेले आहेत ते देखील आपण हातामध्ये ठेवायचे. आणि त्यानंतर आता ह्या ज्या 3 अक्षता आपण घेतलेल्या आहे आणि जे 3 फुलं आपण घेतलेले आहे ते आपल्या उजव्या हातावर ठेवायचे. त्यानंतर स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना मनोभावे आपली इच्छा सांगायची. त्या इच्छेसाठी तुम्ही अतोनात मेहनत घेत आहात ते देखील सांगायचं. त्यानंतर हे जे फुलं आणि ह्या ज्या अक्षता आहे त्या ठिकाणी औदुंबर वृक्षाला अर्पण करायच्या. बघा, अशा पद्धतीने तुम्ही दररोज करा स्वामी प्रकट दिना निमित्त किंवा जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा एखाद दिवशी केलं तरीही चालेल, पण अशा प्रकारे तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा. यानंतर औदुंबर वृक्षाला आपल्याला कमीत कमी 3 प्रदक्षिणा घालायच्या आहे. जास्तीत जास्त तुम्हाला जेवढ्या घालायच्या आहे 11, 21, 51, 108 अशा पद्धतीने तुम्ही घालू शकतात. फक्त प्रदक्षिणा घालताना दत्त महाराजांचं नाव घेत राहायचं आहे किंवा स्वामी महाराजांचं नामस्मरण चालू ठेवायचं आहे. अगदीच आपण फक्त प्रदक्षिणा घालतो आणि आपण इकडे तिकडे लक्ष देत असू तर याला काहीही अर्थ नाही. आपण जेव्हा प्रदक्षिणा घालतो तेव्हा सातत्याने नामस्मरण करायचं आहे. स्वामींशी एक प्रकारे जोडण्याचा स्वतः प्रयत्न करायचा आहे आणि आपली इच्छा जी आहे ती पूर्ण झालेली आहे असा सकारात्मक भाव डोळ्यासमोर ठेवायचा आहे. जो प्रसाद तुम्हाला साखरेचा सांगितलेला होता तो देखील औदुंबर वृक्षाच्या ठिकाणी आपल्याला अर्पण करून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपला जो हा उपाय आहे तो अशा पद्धतीने पूर्ण होतो. बघा, हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावी आहे, अनेकांनी केलेला आहे. त्यातली त्यात जेव्हा आपण एखाद्या इच्छेसाठी अतोनात प्रयत्न करतो ना तेव्हा दैवी शक्तीची साथ लाभण्यासाठी आपण अशा प्रकारचे जेव्हा उपाय करतो तेव्हा आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि एखाद्या व्यक्तीचं गुरुबळ जर मजबूत असेल ना तर त्याचं नशीब बदलायला वेळ लागत नाही. पण बऱ्याचदा गुरुबळ कमजोर असतं म्हणून आपण कितीही हातपाय मारले तरीही आपल्याला जे ध्येय आहे ते मिळत नाही.
किंवा आपल्या कष्टाला योग्य ते फळ मिळत नाही. म्हणून गुरुबळ मजबूत करून घेण्यासाठी हा जो कालावधी आहे स्वामी प्रकट दिनानिमित्ताचा तो खूप महत्त्वाचा आहे. स्वामी प्रकट दिनापर्यंत जर आपण ही सेवा केली तर आपलं गुरुबळ मजबूत होणार आहे, गुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यातले त्यात औदुंबर वृक्षामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू, सगळ्या देवदेवतेंचा वास असतो, त्यामुळे आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही नक्कीच हा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते आणि आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. सुतक, मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. आता मासिक धर्म जर असेल तर मग घरातील दुसऱ्या व्यक्तीला करायचा असेल तर नक्कीच ती करू शकते, पण सुतकामध्ये मात्र तुम्ही हे करू शकत नाही. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. त्यासोबतच तुम्ही swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही माहिती असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.